आपल्याला माहिती आहे, जर तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर काही दिवसांपासनं तुम्हाला माझ्या हातामध्ये रत्न दिसत असेल आणि काही क्लायंट आहेत आपले आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी पण मला विचारलंय की ताई तुम्ही ह्या रत्नांना मानता का आणि हे स्टोन खरंच आपल्यावर काम करतात का, खरंच अंगठ्या घालायला पाहिजे का आणि जे व्यक्ती अंगठी घालतात त्यांचं आयुष्य एकदम परफेक्ट आहे का? याविषयी मी KiranThakur, ज्योतिष, वास्तुतज्ञ, न्यूमरोलॉजर आणि फेस रीडिंग मी करते. तर मी आज आपल्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. खरंच आपल्याला असं वाटतं का की एक रत्न घातला आणि सगळं काही आपलं चांगलं होणार आहे, आता बिलकुल टेन्शन दूर, पैसाच येणार आहे, सगळं काही मिळणार आहे, असं नसतं होत. मी स्वतःच रत्नांना मानत नाही, पण तुम्ही म्हणणार मग तुम्ही कसा काय घातला, तुमचा कसा काय याच्यावर विश्वास? तर बघा, रत्न अशी गोष्ट असतं, जेव्हा तुम्ही रत्न कोणताही तुमच्यामध्ये घालणं सुरू करता, तुम्हाला ज्योतिष सांगतो तुम्ही ग्रीन स्टोन घाला, तुम्ही मोती घाला, तुमच्या ग्रहदशा पाहून, जसं डॉक्टर तुम्हाला चेक करतो त्याच्यानुसार गोळी देतो ना, तसंच ज्योतिष्य तुम्हाला रत्न सांगत असतो. आणि मी एवढी प्रॅक्टिकली आहे, मला असं वाटतं की एखादा गरीब आला माझ्याकडे आणि मी त्याला म्हटलं की रत्न 1.5 आणि 2 लाखाचा 60,000चा घाल, तो बिचारा घालणार का? तर नाही. मी अशा वेळेस माझ्या क्लायंटला कलर थेरपी देते. जसं आता माझा ग्रीन कलर आलेला आहे, मी घातलेला आहे, बुध ग्रहाचा आहे ना, बुद्धीचं काम आहे ना माझं लोकांना गाईड करणं. मग मला जर काही प्रॉब्लेम येतच आहे, मी आधी कलर म्हणजे कलर थेरपी पण मी आताही करते. जसं ग्रीन कलर म्हटलं तर गणपतीला मी दुर्वा वाहते. तर पण माझी इच्छा होती की मी एक वेळा रत्न घालून बघावा, कारण मी स्वतः ज्योतिष आहे, तर मी अनुभव घेत आहे. आणि खरंच हा स्टोन जसं मी माझ्या कारागीरकडनं घेतला, तुम्ही जेव्हाही कोणताही स्टोन घेता तर तुम्हाला परख असली पाहिजे त्या स्टोनची. नाहीतर मी आजकाल बघितलेलं आहे, जसं मी कुठे तीर्थक्षेत्री जाते तर जो 2-3 रुपयाचा स्टोन नसतो ना, तो 1.5 आणि 2 लाखाला विकतात लोक आणि भंडवतात तुम्हाला. म्हणून स्टोन घालताना तुमचा ज्योतिष्य, तुमचा विश्वास त्याच्यावर असावा आणि तिथूनच तुम्ही घ्यायला पाहिजे. प्लस सिद्धी असते, ते तुम्ही घरी करू शकता. मी जेव्हा हा स्टोन घेतला आणि मी आता घालत आहे, मला झाले 4-5 महिने आणि मला खरंच रिझल्ट आहे. तेव्हा मी स्वतः अनुभवलं आहे की स्टोन घालायला पाहिजे की नाही. पण जेव्हा बिचारे गरीब एखादा क्लायंट आला, तो काय करणार आहे, त्याच्याकडे तेवढे पैसे नाही. मग मी अशा वेळेस कलर थेरपी देत असते. बघा, स्टोन अशी गोष्ट आहे ना, तुम्ही घाला, तुमचा विश्वास असेल तर, पण प्लस त्यासोबत तुमचे कर्म, तुमची वाणी, तुमची मेहनत. नाहीतर तुम्ही म्हणणार मी घातला आणि बस सगळं काही चांगलं, असं होत नसतं. तुम्हाला तुमच्या कुंडलीतला प्रॉब्लेम पाहून ज्योतिष्य तुम्हाला गाईड करत असतो घालण्यासाठी. जर तुमची इच्छा आहे, तुम्हाला आवडतात घालायला, तुम्ही घाला, पण स्टोन घातल्यावर 8 दिवस घातल्यावर विचार म्हणजे विचार नाही, तुम्ही स्वतः फील करायचं की तुम्हाला काय रिझल्ट आहे. काही जणांना खूप ज्योतिष्य, मी असं नाही म्हणत की म्हणतात हे घाला ते घाला, त्यांच्यावर बॅड रिझल्ट दिसतात, ते म्हणतात की ते उलटं होत आहे. मग मी अशा लोकांना सांगत असते की काढा काही दिवस आणि तसंच तुम्ही तुमचं जे डेली रुटीन आहे करून बघा तुम्हाला काय रिझल्ट येतात. म्हणून रत्न घातल्यावर पहिले अनुभव घ्यायचा, मला काय येत आहे काही दिवस, जर वाटलं की उलटं होत आहे तर काढून ठेवायचा, सरळ सरळ काढून ठेवायचा. असं कंपल्सरी कुठेच लिहिलेलं नाही आहे की रत्न गित्न घातल्याने तुमचं एकदम चांगलं होईल, काही नाही. तुमची वाणी, तुमचे कर्म, तुमची कुंडली आणि तुम्ही रोज Success च्या दारात आहे, तुम्ही मेहनत करायला तयार आहे, तर सगळं काही चांगलं होतं. नाही तर म्हणणार मी रत्न घालते आणि सगळं चांगलं होणार, असं होत नसतं. पण तुम्हाला वाटतं की घालायचा का, मी 50% सांगते काम करतं तुमच्यावर हे, पण त्याबरोबर तुमच्या सगळ्या गोष्टी बाकी व्यवस्थित असायला पाहिजे. जर तुम्हाला माझ्याकडनं रत्न घ्यायचं आहे या तुम्हाला वाटत असेल की ताईचं मार्गदर्शन घ्यायचं आहे, तर तुम्ही स्वामी रिअलायझेशनला व्हॉट्सअप करा. पण सगळ्यात आधी मी नेहमी सांगत असते की तुम्ही मेहनतीवर फोकस करा, त्यानेच तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील.